अंगणवाडी सेविका मदतनीस भरती या जिल्ह्याची जाहिरात आले. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय असेल आणि प्रोसेस काय असेल, ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं, ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरती सध्या सुरू आहेत. या जिल्ह्याची जाहिरात आत्ता आली आहेत. महिला बालविकास विभागाकडून अपडेट देण्यात आले. चला तर आपण त्याची पात्रता काय असेल आणि शेवटची तारीख काय असेल आणि ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं ते आपण बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. कोणत्या जिल्ह्याची जाहिरात आहे? बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी पल्क प्रकल्प, परभणी, जिल्हा परिषद तळमजला, जितूर रोड, परभणी येथे जाहिरात निघाली आहेत. हे कोणत्या नागरी प्रकल्पासाठी ही जाहिरात असेल? महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग, शासन निर्णय क्रमांक दोन हजार बावीसनुसार दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस आणि तीस एक दोन हजार पंचवीसनुसार एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी मदतनीसांची रिक्त पदे सरळ नियुक्तीने बाय नॉमिनेशन भरण्यासाठी पात्र महिला उमेदवाराकडून अर्ज वरीलप्रमाणे नमूद पत्त्यावर माग मागणी करण्यात येत आहे. अंगणवाडी मदतनीस व मानधनी पदाच्या सरळ नियुक्ती संदर्भात आव आवश्यक शैक्षणिक पात्रता, अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहेत. तर बघा, या ठिकाणी खाली टेबल दिले. पात्रता काय असेल ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, नियम व अटी शर्तीसुद्धा पाहिलं होतं आपण. परंतु आपल्याला ऑफलाईन ॲप्लिकेशन प्रत्येक जिल्ह्याचं, तालुक्याचं वेगवेगळं असतं, ते आपल्याला बघायचं आहे. बघा, तपशील आहे. पदाचं नाव अंगणवाडी सेविका आणि मद मानधनी सेवा. अटी व शर्ती: मानधन एकत्रित मानधन असेल. पदाचे नाव, कामाचे स्वरूप अंगणवाडी सेविका सहाय्य करणे, दैनंदिन अंगणवाडी केंद्र उघडणे, अंगणवाडी स्वच्छता करणे, पिण्याचे पाणी भरणे, लाभार्थ्यांना अंगणवाडीत बोलवणे, अंगणवाडी सेविकांचे निर्देशाप्रमाणे कामे पार पाडणे इत्यादी कामे कामाचे स्वरूप आहे. चौथा शैक्षणिक पात्रता असेल किमान इयत्ता बारावी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्या सक्षम आ उती मराठी भाषा असणे गरजेचं आहे. पाचवा वास्तव्याची अट असेल, उमेदवार हा ज्या ठिकाणी अर्ज करणार आहे तेथील संबंधित महानगरपालिका किंवा नगर परिषद किंवा नगरपंचायत किंवा क्षेत्रामधील स्थानिक रहिवासी असावा. स्थानिक रहिवासीबाबत शासनाने निश्चित केलेला पुरावा सोबत जोडणे आवश्यकता आहे. यामध्ये आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, तहसीलदार निर्गमित रहिवासी प्रमाणपत्र, तुम्ही यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्ही वास्तव्याची अटसाठी तुम्ही हे डॉक्युमेंट देऊ शकतात. सहावं असेल वयाची अट असेल, जाहिरात प्रसिद्ध दिनांकास किमान अठरा वर्ष, कमाल पस्तीस वर्ष आणि विधवा उमेदवारासाठी वयोमर्यादा कमाल चाळीस वर्ष राहील.
लहान कुटुंब लहान कुटुंब उमेदवारात जास्तीत जास्त दोन हयात अपत्य असावे. बघा, दोन मुलं असेल तेव्हाच तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता, अदरवाईज तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट होऊ शकतो. उमेदवार दोन हयात अपत अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येईल. तसेच सेवा कालावधीमध्ये त्यास दोन हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्याच्या सेवा त्यांची सेवा समाप्त करण्यात येणार आहे. आठ नंबर असं भाषेचे ज्ञान, मराठी भाषा उमेदवार इयत्ता दहावी मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे. नऊ नंबर आहे विधवा अनाथ उमेदवाराबाबत. विधवा अनाथ उमेदवार असल्यास प्रमाणपत्र सोबत जोडणे आवश्यकता आहे. विधवा असल्यास पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, विधवा असून पुनर्विवाह केलेला नाही याबाबतचे प्रतिज्ञापत्र अर्ज सोबत जोडणे आवश्यकता आहे. दहा नंबरचं असेल बदली. बदली अंगणवाडी कर्मचारी ही एकाकी पद असल्यामुळे तसेच स्थानिक रहिवासी असावी या या केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचारी बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. अकरा नंबर आहे मागास व मागास प्रवर्ग, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग या उमेदवारांनी प्रमाणपत्र सोबत जोडावे. तर बघा, तुमचं जे कास्ट असेल, कास्ट सर्टिफिकेट ते तुम्हाला जोडायचं आहे तुमच्या कॅटेगरी वाईज, मागास प्रवर्ग असेल तर. आणि बारा नंबर असेल अनुभव. शासकीय यंत्रणेतील अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. तर बघा, सेविका पदासाठी तुम्ही अप्लाय करत असाल आणि तुम्ही मदतनीस म्हणून दोन वर्ष काम केलं असेल तर तुम्हाला अनुभव सर्टिफिकेट त्या ठिकाणी जोडायचं आहे. तेरा नंबर आहे जाहिरात प्रसिद्ध केव्हा झाले? चार चार दोन हजार पंचवीसला जाहिरात प्रसिद्ध झाले आहेत. अर्ज स्वीकारण्याचे अंतिम दिनांक काय असेल? जाहिरात प्रसिद्ध केल्याच्या दिनांकापासून दहा का दहा कार्यालयीन कामकाजाचे दिवसापर्यंत व कार्यालयीन वेळेपर्यंत बावीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला या पदासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. शेवटची तारीख असेल बावीस चार दोन हजार पंचवीस. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला स्किप करू नका. प्राथमिक यादी केव्हा लागणार आहे? तुम्ही ॲप्लिकेशन फिलअप केल्यानंतर फायनली तुमचं ॲप्लिकेशनची डेट संपली असेल फॉर्म भरण्याची, नंतर आपल्याला प्राथमिक यादी केव्हा लागेल? अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकानंतर अर्ध त अर्ज तपासणी झाल्यावर उपरोक्त शासन निर्णया निर्णयाप्रमाणे कार्यालयात नोटीस बोर्डवर तसेच W W Parbhani dot government dot in या संक वेबसाईटवर प्राथमिक यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. तर ही या वेबसाईट असेल, तुमचा अर्ज भरल्यानंतर या वेबसाईटवरती तुम्ही चेक करू शकता.
सोळा नंबर असेल, यादी यादीचं हरकती घ्यायचं असेल तर कार्यालयात नोटीस बोर्डवर प्रसिद्ध झाल्यापासून पुढील सात दिवसापर्यंत तुम्हाला त्या नोटीसबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही हरकती घेऊ शकता. सतरा नंबर आहे, भरतीची पूर्ण कारवाई जाहिरात प्रसिद्ध केल्यापासून तीस दिवसात कंप्लीट केली जाणार आहे. निवड प्रक्रियेचे विरुद्ध तक्रार अपील. बघा, तुम्हाला जर निवड प्रक्रियेविरुद्ध तक्रार अपील करायचे असेल तर तुम्हाला प्राथमिक गुणक्रम यादीतील कोणत्याही उमेदवाराची वैयक्तिक माहिती खोटी असल्याची अर्ज केलेल्या उमेदवारांची तक्रार असल्यास यादी प्र प्रसिद्ध झाल्यापासून सात दिवसाच्या आत बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प परभणी यांच्याकडे लेखो लेखी स्वरूपात तक्रार करावी. त्यानंतर प्राप्त झालेल्या तक्रारीची कोणत्याही परिस्थितीत दखल घेतली जाणार नाही. तर एकूण बघा, तुम्हाला सात दिवसाची मुदत दिली असेल, सात दिवसाच्या आत तुम्हाला हे सर्व काय तुम्हाला निवड प्रक्रियेविरुद्ध तक्रार करायची असेल, अपील करायचं असेल तर तुम्ही सात दिवसाच्या आत करायचं आहे. निवड यादी घोषित झाल्यापासून तीस दिवसाच्या आत महाविभागीय उप आयुक्त, महिला व बालविकास विभाग, औरंगाबाद विभाग, औरंगाबाद यांच्याकडे अपील दाखल करता येईल. मुदतीनंतर आलेल्या अपिलाची दखल घेतली जाणार नाही. हे सु सर्व सूचना आहेत. वीस नंबरचं कॉलम आहे बघा, कागदपत्राची प्रती अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राची प्रती स्वयंसाक्षीकृत केलेल्या असाव्यात. बघा, तुमचं जे ॲप्लिकेशनसोबत तुम्ही कागदपत्र जोडले असेल ते काय त्याला काय करायचं आहे, प्रती स्व स्वाक्षरीकृत केलेल्या म्हणजे तुम्हाला स्वतःची सिग्नेचर एका कॉर्नरला प्रत्येक डॉक्युमेंटवरती करायचं आहे. अर्ज असेल, जाहिरातमध्ये दिलेल्या विहित नमुन्यातील अर्ज करावा. सदरील अर्जाचे विहित नमुना W W Parbhani dot government dot in या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तुम्ही अर्ज तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन अर्ज डाउनलोड करू शकता. बघा, अर्ज आपण प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, दि एखाद्या आपलं नियर बाय जिल्हा असेल किंवा तालुका असेल त्या ठिकाणी अर्ज वेगळा असेल, त्याचं फॉर्मॅट वेगळं असेल, तर आपल्याला काय करायचं आहे, आपलं परभणी जिल्ह्यामध्ये आपल्याला अप्लाय करायचं आहे तर परभणी या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करायचं आहे आणि त्याचं फॉर्मॅट जरा वेगळं असेल मग त्याच पद्धतीने तुम्हाला तोच अर्ज करायचा आहे. निवड प्रक्रिया उमेदवाराला शैक्षणिक गुणपत गुणपत्रिकेमध्ये मिळालेल्या गुणाच्या आधारे ऐंशी गुण आणि अतिरिक्त वीस गुण हे दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे देय आहे. आपण गुण कसे दिले जाते तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले आहे, तर तुम्ही बघू शकता तो व्हिडिओ, चॅनल सबस्क्राईब करून तो व्हिडिओ बघू शकता. पत्रव्यवहार भरती प्रक्रियेसंबंधी अर्धा अर्जदारास कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना जाहिरातमध्ये अटी व शर्तीप्रमाणे असून वेळोवेळी सूचना कार्यालय नोटीस बोर्डवर लावण्यात येतील. तसेच W W Maharashtra sorry Parbhani dot government dot या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर बघा, तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन स फायनली सबमिट झाल्यानंतर तुम्हाला पत्रव्यवहार केले जाणार आहेत नोटीस बोर्डवरती किंवा तुम्हाला परभणी या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचं अपडेट बघू शकता. आता हे सर्व डिटेल दिले. बाकी काय करतात, अर्ज भरून दिल्यानंतर बाकी रिझल्टचं वाट बघतात. तर बघा, तसं करू नका. तुम्ही पूर्ण पी डी एफ जाहिरात हा व्हिडिओ पूर्ण पहा. नंतर आपल्याला किती किती दिवसात रिझल्ट ला प्राथमिक यादी लागेल, नंतर त्याची हरकती किती दिवसात घ्यायचे आणि फायनल यादी केव्हा लागेल, हे सर्व ए टू झेड जाहिरातमध्ये दिलं असतं. तेच आपण या ठिकाणी बघतोय. विवाहित उमेदवाराबाबत विवाहित उमेदवारांनी विवाहीपूर्वीचे नाव आणि विवाहानंतरचे नाव या दोन्ही व्यक्ती एकच असल्याची बाबत प्रतिज्ञापत्र जोडायचं आहे. अंगणवाडी मदतनीस मानधनी एकूण रिक्त पदे दोन. तर बघा, परभणी महानगरपालिका सारंगनगर एक आणि गंगाखेड नगरपालिका फुलेनगर एक, एकूण टोटल दोन जागा आहेत. पदाची ठिकाणे आणि संख्येमध्ये बदल तसे अंगणवाडी मदतनीस या रिक्त पदाच्या संख्येत बदल तसे एखादे पद अथवा संपूर्ण जाहिरात रद्द करण्याचे अधिकार बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प परभणी यांना राहतील. अर्जाची संख्या जास्त असल्यास उपरोक्त वेळापत्रकात बदल होऊ शकतो. तर बघा, अर्ज जर जास्त आले तर वेळापत्रकमध्ये बदल होऊ शकतो किंवा याच्यात वॅकन्सी कमी होऊ शकते किंवा जास्त होऊ शकतात, हे सांगता येणार नाही. तर या ठिकाणी बघा, दिनांक दोन दो दोन चार दोन हजार पंचवीस, ठिकाण परभणी या तारखेला जाहिरात आले होते. शेवटची तारीख काय काय आहेत, बावीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी तुम्हाला अंगणवाडीबद्दल अपडेट हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.